तुमची शेती किती आता सगळी इथं?
शेडनेट सात आहेत, ते रासायनिकवर आहे, Vedic वर.
तुम्ही इकडे वळाले, यांनी तुम्हाला आग्रह केला?
हो.
यांनी काय काय बदल वाटला तुम्हाला, मला ते सांगा.
सर, मला पहिल्यापेक्षा आता ही जी कळी राहायची समजा, ही थोडी सारखी नव्हती राहत, बारीक पडायची लय.
हां हां
काही कमजोर पडायची, लहान मोठी व्हायची.
म्हणजे लहान मोठी व्हायची. बरोबर.
पण यावर्षी कसं आहे, सगळं सेम आहे असं.
तुम्ही जर श्रीमंत केलं मातीला तर सगळे लेकरं कसे राहत्या?
शांत.
सारखे. सगळ्यांची वाढ कशी होती? सारखी. बरं, सगळी कळी सारखी आली. अजून?
याच्यात क्वालिटी चांगली राहिली सर याच्यात.
क्वालिटी म्हणजे काय?
हे जे झाडाचा हिरवागारपणा टिकून राहिला.
म्हणजे हा देठ, हा देठ, त्याचा कडकपणा.
हा. हे पानं हे ते कडकपणा चांगला राहिला.
कडकपणा, त्याला स्टेम म्हणजे त्याला स्टॉक चांगला आलाय.
नरम.
हो. हे का होतं याला असं जर आपण रासायनिक जर केलं तर हे डायरेक्ट पिवळं पडत चालतं.
स्टॉक म्हणजे काय? हां
हे पानं सगळे पिवळे पडत.
कोट पानं, हे पानं सगळे पिवळे पडतात. बरं.
आता आज रोजी आपण जे पाहतो हे सगळे हे जे हिरवेगारपणा.
हां. आता पॉलिनेशन चालू आहे तुमचं?
हो, चालू आहे आता. बंद होणार सर 2-4 दिवसात.
बरोबर. पॉलिनेशन हां
4-5 दिवसात बंद होणार आता.
बरं, पॉलिनेशन चालू असताना ते बंद होईपर्यंत पानं पिवळे पडतात.
पिवळे पडतात ते.
तिकडे काय कंडिशन आहे?
तिकडे पिवळं पडायला लागले काही काही.
पिवळे पडायला लागले.
हो.
तिकडे आणि इकडे काय बदल वाटला तुम्हाला फुटव्यांमध्ये?
फुट्यांमध्ये सर ते जरा थोडं पाठीमागे आहे.
मागे राहिले.
हे पुढे.
अच्छा, खर्च?
खर्च तो जास्ती आहे.
जास्ती आहे?
हो.
काय खोटं बोलता तुम्ही?
नाही नाही सर, जास्ती आहे.
या सगळ्या शेतकऱ्यांना इम्प्रेस करू नका.
नाही.
यांनी तुम्हाला किती पैसे कबूल केले?
नाही, कबूल नाही केलं काहीच. खोटं काय बोलायचं त्यात.
मार्गदर्शन दिलं ते ना, कबूल नाही केलं काही. मार्गदर्शन सांगितलं.
काहीच कबूल नाही केलं?
नाही नाही.
नाही.
एखादी बॅग SSMची, एखादे डोस, काहीच नाही?
नाही, तसं काही नाही. नाही.
नाही.
मार्गदर्शन फ्री दिलं ते.